गिरी सरांनी दुपारी ग्रुपवरती मेसेज केला की दोन वेळी लिहिले होते त्यांनी, रविवार माझ्या आवडीचा ज्ञान देण्या घेण्याचा, अशा दोन ओळी लिहिले आणि परत त्यांनी पुढे टाकलं की पुढची कविता काका सर तयार करतील. मग मी थोडा उशिरा मेसेज पाहिला आणि म्हटलं अरे बापरे, आता आपल्याला हे कोडं टाकलं, मग ठीक आहे म्हटलं प्रयत्न करूया. त्याच्यानंतर खाली परत नूतन भोसले मॅडमचा पण रिप्लाय आला की सर कविता ऐकायला आवडेल, आणि म्हणून थोडासा रात्रीचा मग विचार केला आणि जमेल तसे या ठिकाणी मी कविता लिहिलेली आहे. रात्रीच लिहिली खरं तर, सकाळी तुम्हाला मी मला सेंड केली. तर कवितेचं नाव मुद्दामच ठेवलं रविवारची शाळा, कारण सगळीकडे सुट्टी असते पण आपली रविवारची शाळा भरते, संध्याकाळी क्लास होतो, म्हणून मुद्दाम म्हणून कवितेचं नाव ठेवलं की रविवारची शाळा. रविवार माझ्या आवडीचा कारण रात्रीची भरते शाळा. रविवार माझ्या आवडीचा कारण रात्रीची भरते शाळा. दीपक गुरुजींच्या शाळेत सज्जनांचा होतो मेळा. दीपक गुरुजींच्या शाळेत सज्जनांचा होतो मेळा. ज्ञानाचे थेंब घ्यायला चातक होतात गोळा. ज्ञानाचे थेंब प्यायला चातक होतात गोळा. गंजलेल्या बुद्धीला मिळत असतो उजाळा. गंजलेल्या बुद्धीला मिळत असतो उजाळा. गुरु शिष्यांचा एकमेकांना खूप लागला लळा. गुरु शिष्यांचा एकमेकांना खूप लागला लळा. समविचारी रोपट्यांचा बहरत आहे मला. समविचारी रोपट्यांचा बहरत आहे मला. आठवडाभर कामाचा आलेला असतो कंटाळा. आठवडाभर कामाचा आलेला असतो कंटाळा. एकमेकांशी बोलून थोडा मिळतो विरंगुळा. एकमेकांशी बोलून थोडा मिळतो विरंगुळा. रोजचं ठरलेलं रुटीन उठा आवरा कामाला पळा. रोजचं ठरलेलं रुटीन उठा आवरा कामाला पळा. ऑफिसच्या बॉस सोबत घरच्या बॉसची मर्जी सांभाळा. ऑफिसच्या बॉस सोबत घरच्या बॉसची मर्जी सांभाळा. कधी गरमागरम पोळी तर कधी असो भात शिळा. कधी गरमागरम पोळी तर कधी असो भात शिळा. बेचव वाटले तरी गप गुमान गिळा. खूपच छान म्हणून स्तुती सुमने उळा. खूपच छान म्हणून स्तुती सुमने उधळा. आला जरी राग थोडा लावा टाळा. आला जरी राग तरी तोंडाला लावा टाळा. कोणी म्हणू वेडा कोणी म्हणू खुळा. सुखी जीवनासाठी सर्वजण हाच नियम पाळा. सुखी जीवनासाठी सर्वजण हाच नियम पाळा. मनाची घालमेल आणि विचारांचा होतो चोळा मेळा. मनाची घालमेल आणि विचारांचा होतो चोळा मेळा. अहो माणूस आहे यंत्र नाही कुणालाच येत नाही कळ कळवळा. अहो माणूस आहे यंत्र नाही कुणालाच येत नाही कळवळा. कधीच कोणी म्हणत नाही आज निवांत पलंगावर लोळा. कधीच कोणी म्हणत नाही आज पलंगावर निवांत लोळा. म्हणूनच ऑनलाईन येण्याचा सरांकडे हट्ट असतो वेळोवेळा. म्हणून ऑनलाईन येण्याचा सरांकडे हट्ट असतो वेळोवेळा. कारण एकमेकांशी बोलून थोडा मिळतो विरंगुळा. कारण एकमेकांशी बोलून थोडा मिळतो विरंगुळा. अहो हे झालं घरचं, बाहेरचा तर अनुभव खूपच आहे वेगळा. समजा आपण टाइमपास म्हणून घराबाहेर पडायचं म्हटलं तर आजकाल आपण पाहतो की आता परवाच यवतला एक दंगल घडली. ही कशामुळे घडली तर केवळ छोट्याशा एका स्टेटसमुळं. तर त्याच्यामुळं मी मला असं वाटलं की बाबा घराबाहेर पडण्याची सुद्धा आता खूप भीती झालेली आहे, म्हणून लिहिलं घराबाहेर पडण्याची खूप वाटते भीती. घराबाहेर पडण्याची खूप वाटते भीती. माणुसकीची झाली हत्या जिवंत राहिल्यात फक्त जाती. माणुसकीची झाली हत्या जिवंत राहिल्यात फक्त जाती. लाल हिरवा निळा पिवळा झेंडा दिला आमच्या हाती.
लाल हिरवा निळा पिवळा झेंडा दिला आमच्या हाती, मंद झाली मती आणि गोठून गेली नाती, मंद झाली मती आणि गोठून गेली नाती. गल्लोगल्ली उभे उभ्या राहिल्या जातीपातीच्या भिंती, गल्लोगल्ली उभ्या राहिल्या जातीपातीच्या भिंती. जातीयतेचे विष पेरून भड भडकवली जातात माती, जातीयतेचे विष पेरून भडकवली जातात माती. दंगलीच्या रूपात निष्पापांचा जातात आहुती, दंगलीच्या रूपात निष्पापांच्या जातात आहुती. सुखरूप घरी पोहोचण्याची राहिलीच नाही शाश्वती, सुखरूप घरी पोहोचण्याची राहिलीच नाही शाश्वती. कोणाचा कोणाला वाटेना आदर, कोणाचा कोणाला वाटेना आदर, इथे आहेराच्या साडीला सुद्धा असतो जातीच्या रंगाचा पदर. कोणाचा कोणाला वाटेना आदर, इथे आहे येथे आहेराच्या साडीला सुद्धा असतो जातीच्या रंगाचा पदर. श्रीमंताने गरिबाची कधी केलीच नाही कदर, श्रीमंताने गरिबाची कधीच केली नाही कदर. इतका समाज अंध झाला, देव असू दे थोडी करडी नजर. मुद्दाम देवाची आता करडी नजर पाहिजे, त्याच्याशिवाय आपला हा समाज सुधारणार नाही. म्हणून वाटतं इतका समाज अंध झाला, देव असू दे थोडी करडी नजर. दीपटेकची शाळा पोहोचवावी घरोघर, दीपटेकची शाळा पोहोचावी घरोघर. मित्रांच्या इच्छेखातर कविता केली सादर, मित्रांच्या इच्छेखातर कविता केली सादर. तर अशी होती माझी कविता. मी मुद्दाम म्हणून रात्री एक अर्धा तास विचार केला आणि त्याच्यावर मला थोडंसं सुचलं, ते लिहिलं. सर्वांना आवडलं असेल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद सर.